नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज मी व्हिडिओमध्ये प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला दाखवणार आहे, तर नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता. तर इथं बघा, 34 साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत आणि पुढच्या साईडला डीप गळा आहे आणि बोटनेक गळा आहे. तर या पद्धतीने बोटनेक प्लस प्रिन्स कट आणि पुढच्या साईडला सुद्धा डीप गळा, या पद्धतीने आपल्याला तीन प्रकारे या कटिंगचा उपयोग होणार आहे. तर बोटनेक ब्लाऊजचा गळा असल्यानंतर खूप सारे प्रश्न पडतात. तर पुढच्या साईडला गळा रुंदी किती घ्यायची, उंची किती घ्यायची, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मिळून जातील. तर इथं बघा, फोल्ड करून मी कापड घेतलेला आहे आणि फोल्ड करून एकदा चेक करायचं, म्हणजे आपल्या छातीमापा चौथा प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी एवढं अंतर आपलं, म्हणजे एवढं कापड फोल्ड केलेलं आहे का ते. तर इथं साधारणतः 10.5 एवढं पाहिजे तेवढं मी घेतलेलं आहे. तर इथं बघा, पूर्ण उंचीचं मार्किंग 14 इंचावरती करते, कारण तयार उंची या ब्लाऊजची 13 ठेवायची आहे, म्हणून पूर्ण उंचीचं मार्जिन मी 14 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर हे 2 पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. या साईडला सुद्धा मी 14 इंचावरतीच मार्किंग केलेलं आहे आणि हे 2 पॉईंट एकमेकांना इथं आपण जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर बघा, खूप छान आणि कमीत कमी वेळेत हा ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकता आणि मी डायरेक्ट कपड्यावरती तुम्हाला इथं दाखवत आहे. तर या पद्धतीने इथं आपण मापे टाकली. तर बोटनेक गळा आहे त्याच्यामुळे शोल्डर जे आहे ते इथं मी 7 इंच घेत आहे. बघा, बोटनेक गळा जर असेल तर त्याला शोल्डर हे जास्त घ्यावं लागतं. तर खालच्या साईडला सुद्धा 7 इंचावरती एक मार्किंग करते, म्हणजे आपण जे आता ही जी रेष उभी ओढणार असतो ती तिरकी वगैरे जाऊ नये याच्यासाठी. तर मुंडा जो आहे तो सुद्धा इथं 7च घेतलेला आहे बघा इथं. आणि आता इथं पण मी 7 इंचावरती एक मार्किंग करते, म्हणजे आपण छाती मापाची जे मार्किंग करणार आहोत ते सरळ एका रेषेत जाईल. तर छाती माप आपला आहे 34, 34चा चौथा भाग 8.5 प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल झालं 10.5, म्हणून 10.5 इंचापर्यंत इथं लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. इथून खाली आहे अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे 10.5 इंचापासून खाली आहे अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने.
तर इथं बघा, खाली सुद्धा आहे अशी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे 10.5 इंचावरती जे आपण मार्किंग केलेलं होतं तिथून खाली आहे अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे.
इथं घेतली. त्याच्यानंतर आता काय करायचं, आपली जेवढी पण कंबर आहे तर कमरेचा चौथा किती आहे, 7, 7 प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल किती झालं 10.
त्याच्यानंतर आता काय करायचं तर इथं बघा, कमरेचं माप सांगते. कमरेचा चौथा आहे आपला 7, 7 प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी, टोटल झालं 10.
तर 10 इंचावरती आपण इथं मार्किंग केलेलं आहे.
तर कंबर आपली 28 आहे, त्याचा चौथा घेतलेला आहे 7 प्लस 1 इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि इथं हे दोन पॉईंट एकमेकांना आपण जोडून घेतले.
तर कंबर आपली टोटल 28 आहे, म्हणून त्याचा आपण चौथा 7 इथं घेतलेला आहे आणि ही तिरकी लाईन ड्रॉ करून घेतली, म्हणजे छाती मापापासून कमरेच्या मापापर्यंत.
तर इथं बघा कॉर्नरपासून 1.5 इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार इथं देऊन घेत आहे.
तर इथं कॉर्नरपासून 1.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आपण हा पाठीमागचा भाग अगोदर कटिंग करत आहोत. तर पाठीमागच्या भागासाठी मुंडा जो आहे तो 1.5 इंचावरून गोलाकार मुंड्याचा द्यायचा असतो.
पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपण कॉर्नरपासून 1.5 इंचावरती देतो. तर इथं बघा बोटनेक असल्यामुळे गळा रुंदी इथं मी 3.5 घेतलेली आहे.
तर गळा रुंदी जी आहे ती इथं मी 3.5 घेतलेली आहे. बोटनेक गळा आहे त्याच्यामुळे गळा रुंदी इथं 3.5 घेतलेली आहे.
34 साईजच्या ब्लाऊजसाठी ही गळा रुंदी एकदम परफेक्ट आहे.
तर गळा उंची जी आहे ती तयार आपल्याला 3.5 ठेवायची आहे, म्हणून अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 4 इंचावरती मार्किंग केलं आणि इथं पण बघा हे 3.5 इंचावरती लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि याला बोटनेकचा आकार द्यायचा आहे.
तर इथं बघा गळा उंची जी आहे ती मी इथं 4 घेतली, म्हणजे तयार मला 3.5 ठेवायची आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. तर हा 3.5 इंचाचा मग बॉक्स इथं तयार करून घेतला. तर इथं पण 3.5 घेतला आणि उंची 4 या पद्धतीने हा बोटनेकसाठी आपण आकार तयार करून घेतला.
बोटनेक म्हणजे काय, नावेसारखा दिसणारा गळा, याला बोटनेक गळा असं आपण म्हणतो.
इथे तुम्ही गोलाकार देऊन बोटनेकचा आकार देऊ शकता.
म्हणून याला कॉर्नरपासून असं अर्धा ते पाऊण इंचावरून असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने.
बघा इथे या पद्धतीने कॉर्नरपासून साधारणतः अर्ध्या ते पाऊण इंचापासून बोटनेकचा आकार द्यायचा.
तर इथं आपले सर्व बोटनेकचं जे माप असतं ते सगळं झालं आहे.
तर इथं खाली तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, गोलाकार, त्रिकोणी किंवा चौकोनी, असं तुमच्या इच्छेनुसार खाली कोणताही आकार देऊ शकता.
तुम्ही इथं खाली कोणताही गोलाकार, त्रिकोणी, चौकोनी या पद्धतीने कोणताही गळ्याचा आकार देऊ शकता किंवा आहे असा सुद्धा शिवू शकता. या पद्धतीने इथं मी आता हे कटिंग करून घेते. खूप छान आणि सोपी पद्धत तुमच्याशी मी शेअर करत आहे.
तर या पद्धतीने सर्व मार्किंग झालं आपलं आणि इथं आपण आता कटिंग करून घेणार आहोत.
मला कमेंटमध्ये आवडल्यास नक्की सांगा.
तर एकदम परफेक्ट माप आहे, कुठेही तुमचा ब्लाऊज चुकणार नाही, एक इंच सुद्धा चुकणार नाही.
तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, ते खूप सोपी पद्धत आहे.
तर या पद्धतीने नक्की कटिंग करा आणि स्टिच केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा.
तर इथे आपण हे कटिंग करून घेतलेलं आहे. मला आणि नंतर गळासुद्धा तुम्ही कटिंग करून घ्या. मला नंतर आणखी खाली डिझाईन करायची आहे म्हणून तो मी कटिंग केलेला नाही.
तर आहे हे फोल्ड केलेलं जे कापड आहे ते आणखी थोडं वाढवून घ्यायचं आहे.
तर आहे जे फोल्ड केलेलं जे कापड आहे ते आणखी थोडंसं वाढवून घ्यायचं आहे फ्रंट पार्टसाठी, कारण फ्रंट पार्टला आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा चेंजेस करावे लागतात, याच्यासाठी थोडंसं कापड वाढवून घेतलेलं आहे.
त्याच्यासाठी मी इथं असं बघा थोडंसं वाढवून घेतलेलं आहे. या पद्धतीने थोडंसं वाढवून इथं मी घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, फोल्ड केलेल्या बाजूला बघा मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे.
तर इथं बघा अर्ध्या इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे.
बघा तर हे का, तर फ्रंट साईडला आपल्याला हुक लुक साठी हे अर्धा इंच एक्स्ट्रा आपण सोडत असतो.
तर हे कशासाठी तर सांगते तुम्हाला. त्या अगोदर इथं पूर्ण उंचीचं 14 इंचावरती आपण मार्किंग केलेलं आहे.
तर पूर्ण उंची आपली 14 इथं घेतलेली आहे आणि हे अर्ध्या इंचाची लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे.
पुढच्या साईडला 14 इंच उंची घेतलेली आहे आणि हे अर्धा इंच एक्स्ट्रा का घेतलेलं आहे तर हुकपट्टी आणि आईपट्टीसाठी हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे.
तर सर्व जे आपण इथून पुढे जी मापे टाकणार आहोत तर हे अर्धा इंच सोडूनच सर्व मापे आपल्याला टाकायची आहेत.
सर्व जे मापे आहे ते अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून सर्व मापे आपण पुढचे टाकणार आहोत.
लक्षात ठेवायचं, हे अर्धा इंच सोडून सर्व मापे आपल्याला टाकायची आहेत.
तर आता आपण जो पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला होता तो घ्यायचा आणि इथे बरोबर असा अर्धा इंच सोडूनच इथे ठेवून द्यायचा आहे आणि याचं बरोबर आहे असं मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर आपण जो पाठीमागचा भाग जो कटिंग करून ठेवलेला तो घ्यायचा आणि इथे बरोबर अर्धा इंच लाईन सोडून असा ठेवून द्यायचा आणि मार्किंग करून घ्यायचं आहे.
कुठे काहीही बदल करायचा नाही, अगोदर आहे असं मार्किंग याचं करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने असं मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि मार्किंग करून घेतल्यानंतर मग तुम्हाला मी काय चेंजेस करायचे ते दाखवते.
कुठे काहीही बदल करायचा नाही, नंतर तुम्हाला सांगते कुठे काय बदल करायचा आहे.
तर इथं बघा मध्यावरती एक खूण करायची, म्हणजे आपल्याला पुढचा मुंडा काढण्यासाठी सोपं जाईल.
तर कॉर्नरपासून एक मध्यावरती बरोबर एक लाईन एक मार्किंग करून घ्यायचं आहे, आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी उपयोग येणार आहे.
गळा रुंदीची खूण केली तरी चालते, नाही तर सरळ मोजून घेतलं तरी चालेल.
तर एवढं असं आपण मार्किंग करून घेतलं. तर इथे जे आपण मार्किंग केलं तर तिथून खाली अर्ध्या इंचावरती एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर इथं बघा अर्ध्या इंचावरती मी अर्ध्या इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
बघा या पद्धतीने पुढच्या मुंड्याचा आकार आपण इथे देऊन घेतलेला आहे.
बघा पुढच्या मुंड्याचा आकार तसं बघितलं तर 1 इंचावरती आपण देतो आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार 1.5 इंचावरती देतो.
खोल मुंडा जो असतो तो पुढचा असतो.
त्याच मापाने इथं आपण इथं आकार दिलेला आहे.
तर गळा रुंदी सेमच असते पाठीमागच्या आणि पुढच्या भागाला बोटनेकसाठी.
तर पुढच्या साईडला सुद्धा गळा रुंदी ही सेमच असते, 3.5 घेतलेली आहे.
तर इथं 3.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. तर पुढचा गळा जो आहे तो मला तयार 5.5 ठेवायचा आहे, म्हणून प्लस अर्धा इंच टोटल 6 इंचावरती इथं मी मार्किंग करणार आहे.
पाठीमागच्या भागाला आपण 3.5 घेतलेली होती, म्हणून पुढच्या भागाला सुद्धा 3.5 घेतलेली आहे गळा रुंदी. तर इथं बघा डीप नेक घेतलेला आहे, बोट नेक गळा असून सुद्धा.
बघा बोटनेक असून सुद्धा आपण गळा उंची इथं
तर बघा तयार गळा 5.5 ठेवायचा आहे म्हणून मी 6 इंचावरती मार्किंग केलेलं आहे.
खालच्या साईडला इथं मी 3.5च गळा रुंदी घेतलेली आहे.
खालच्या साईडला गळा रुंदी 3.5च इथं मी घेतलेली आहे बघा.
बघा इथं खालच्या साईडला सुद्धा 3.5 गळा रुंदी घ्यायची आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने आणि बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा पुढच्या साईडला जर डीप नेक असेल तर खूप सारे प्रश्न पडतात जे नवीन आहेत त्यांना.
बघा इथं या पद्धतीने हा जो बॉक्स आहे तो तयार करून घ्यायचा आहे.
तर काही नाही, आपल्याला जेवढी उंची ठेवायची आहे तेवढंच घ्यायचं.
तर इथं बघा अर्धा इंच आत येऊन मी तिरकी लाईन ड्रॉ करून घेते.
तर मला गळा जो आहे तो जास्त पसरून नको होता म्हणून मी आत अर्धा इंच तिरकी लाईन ड्रॉ केली आणि तिथून आकार देणार आहे.
जर तुम्हाला जास्त पसरून गळा पाहिजे असेल तर आहे असं ठेवलं तरी चालतं. पण इथं कस्टमरला जास्त पसरून ब्लाऊज नको होता म्हणून थोडंसं मी अर्धा इंच आत येऊन मग आकार दिलेला आहे.
तुम्हाला जर पसरून गळा पाहिजे असेल तर आहे असा आकार दिला तरी चालतो. तर या पद्धतीने इथंपर्यंत आपलं जे मार्किंग आहे ते तयार झालेलं आहे.
तर इथं बघा अर्धा इंच मी इथं एक्स्ट्रा वाढवत आहे.
तर इथं बघा पूर्ण उंचीमध्ये अर्धा इंच इथं मी वाढवलेलं आहे.
तर प्रिन्स कट ब्लाऊजसाठी पुढच्या साईडला आपण पूर्ण उंचीमध्ये अगोदर 1 इंच ॲड केलेलंच असतं, पण आणखी अर्धा इंच ॲड करायचं.
पुढच्या भागाला आणखी अर्धा इंच पूर्ण उंचीमध्ये इथं वाढवलेलं आहे आणि वाढवल्यानंतर याची एक लाईन ड्रॉ करून घेऊया.
टोटल पूर्ण उंचीमध्ये आपण इथं 1.5 इंच ॲड केलेलं आहे.
या पद्धतीने इथं एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
तर लक्षात ठेवायचं पुढच्या उंची म्हणजे पुढच्या साईडला उंचीसाठी आपण आणखी अर्धा इंच ॲड केलेला आहे.
तर इथं लाईन ड्रॉ करून घेतल्यानंतर आता काय करायचं तर वरून खालती 10.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे.
तर वरून बघा इथं खालती 10.5 इंचावरती एक मार्किंग इथं मी करून घेतलेलं आहे.
तर हे टक्स पॉईंटचं मार्किंग आपण करत असतो, म्हणजे प्रिन्स कटोरीचा पोप जिथे येतो ना त्या भागाचं हे मार्किंग केलेलं आहे 10.5 इंच.
तर हे मार्किंग खूप महत्त्वाचं आहे. ते 10.5 इंचावरती एकदम परफेक्ट माप आहे 34 साईजच्या ब्लाऊजसाठी.
तर आता काय करायचं तर इथून बघा म्हणजे आपण जे अर्धा इंच सोडलेलं आहे ते अर्धा इंच सोडून 4 इंचावरती मार्किंग करायचं आहे.
तर इथून बघा अर्धा इंच सोडूनच माप घेतलेलं आहे. तर 4 इंचावरती इथं मी मार्किंग केलेलं आहे आणि त्या मार्किंगपासून खाली इथं बघा 4 इंचावरतीच अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
बघा बरोबर 10.5चा आपण पॉईंट मार्किंग केलं तिथं आणि इथून पण खालच्या रेषेपासून बरोबर 4 इंचावरती इथं मार्किंग केलेलं आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने.
तुमच्या नाही लक्षात आलं तर व्हिडिओ रिपीट करून पहा, तुमच्या लक्षात येईल परफेक्ट.
बघा इथं.
या पद्धतीने तुम्ही मापे टाका.
आणि आता इथे बघा 1.5 इंचावरती इथं मी मार्किंग करत आहे आणि त्या 1.5 इंचापासून वरती 2 इंचापर्यंत इथं मी म्हणजे लाईनच ड्रॉ करून घ्या तर घेतलेली आहे.
तर इथे बघा 1.5 इंचावरती एक इथं मी मार्किंग केलेलं आहे आणि त्या 1.5 इंचापासून वरती 2 इंचापर्यंत एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने.
आणि आता इथं जे 1.5 इंच आपण ते कटिंग होऊन जातं म्हणून ते नंतर इकडच्या साईडला इथं वाढवायचं असतं.
बघा इथं या पद्धतीने असं मी इथं जे 1.5 इंच आपण मार्किंग केलेलं ते इकडं 1.5 इंच आपल्याला नंतर वाढवायचं आहे.
तर ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच.
बघा इथं मी
तर इथंपर्यंत आपलं मार्किंग झालं.
कारण ते कटिंग होऊन जाणार आहे. अगोदर जे आपण 1.5 इंच इकडे घेतलेलं ते कटिंग होणार असतं म्हणून इकडं आपण ते 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं.
बघा इथं आपण हे 1.5 इंच आपण इथे एक्स्ट्रा घेणार आहोत, कारण तिथे ते कटिंग होऊन जाणार असतं म्हणून इथे एक्स्ट्रा घेत असतो. तर इथे तिरकी लाईन जी आहे ती
तर इथून इथंपर्यंत तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा इथं तिरकी लाईन इथं आपण ड्रॉ करून घेतलेली आहे.
ड्रॉ करून घ्यायची आहे. या पद्धतीने तिरकी लाईन इथं ड्रॉ करून घेतलेली आहे.
तर आता काय करायचं,
तर बघा इथंपर्यंत आपलं मार्किंग कंप्लीट झालेला आहे.
आता आपण प्रिन्स कटोरीचा आकार देणार आहोत.
आपण 1.5 इंच एक्स्ट्रा इथं वाढवलेलं आहे कारण तिथं मध्ये कट होऊन जातं त्यामुळे.
तर इथला 1.5 इंच आपण पुढच्या साईडला इथं वाढवून घेतलेलं आहे.
तर इथे आता आकार देऊन घ्यायचा आहे.
तर बघा आकार इथं देऊन घ्यायचा आहे. तर हा जो आकार आहे तो प्रॅक्टिस केल्यानंतर लगेच तुम्हाला येईल.
आणि मैत्रिणींनो अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा इथून या पद्धतीने असा हा आकार सुद्धा आपण देऊन घेतला.
आणि आवडल्यास कमेंटमध्ये सुद्धा नक्की तुमचं म्हणजे तुमचं मत कळवा.
तर प्रिन्स कटोरीचा आपला आकार हा तयार झालेला आहे.
तर इथे प्रिन्स कटोरीचा आकार आपण देऊन घेतलेला आहे.
तर आता आणखी काय करायचं, तर आपण जे खालीच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे तर तिथे थोडे चेंजेस करावे लागतात.
तर या आकाराचा ना प्रॅक्टिस केल्यानंतर हा आकार तुम्हाला खूप छान जमेल. प्रॅक्टिस भरपूर करा अगोदर म्हणजे पेपरवरती वगैरे आणि नंतर मग कपड्यावरती करा.
तर काय करायचे, तर बघा इथं बघा अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे ना.
तर इथे बघा इथे आपण जे इथं बघा असं अर्ध्या इंचावरती अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे.
तर बघा कुठून कुठे मी तिरकी लाईन ड्रॉ करते बघा व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करून घ्या.
कडेला अर्धा इंच यावं या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे.
बघा या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करायची. आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं ना तिथे.
तर इथे सुद्धा बघा अर्ध्या इंचावरती अशी तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे.
तर
बघा या पद्धतीने अर्ध्या इंचावरती तिरकी लाईन ड्रॉ केलेली आहे.
बघा या पद्धतीने तिरकी ड्रॉ करून घेतलेली आहे.
तर इथे आता आपली सर्व मापे जी आहेत फ्रंट पार्टची ती मार्किंग करून झालेली आहेत आणि आता कटिंग करायचं आहे.
आणि आता आपली सर्व मापे झालेली आहेत. आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत.
तर कटिंग करताना सुद्धा काळजी घ्यायची आहे व्यवस्थित. मी सावकाश तुम्हाला दाखवत आहे कसं कटिंग करत आहे ते.
तर कटिंग करताना पण बघा मी कुठून कुठे कटिंग करते ते व्यवस्थित लक्षात घ्या आणि मगच कटिंग करा.
तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने कटिंग करा, तुमचा ब्लाऊज अजिबात चुकणार नाही. या पद्धतीने कटिंग करा आणि स्टिचिंग करा, कुठे सुद्धा ब्लाऊज तुमचा चुकणार नाही.
बघा या पद्धतीने इथं हे असं कटिंग करायचं आहे.
34 साईजचा हा ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने हे कटिंग करायचं आहे आणि मुंडा सुद्धा कटिंग करताना खोल मुंडा म्हणजे पुढच्या भागाचा मुंडाच कटिंग करायचा आहे.
त्याच्यानंतर आपण जे इथं तिरकी लाईन घेतलेली होती तिथून घेऊन आपला जो खोल मुंडा आहे, आता हा पुढचा भाग आहे आपला, म्हणून जो खोल मुंडा आहे तो कटिंग करायचा आहे.
पाठीमागच्या भागाचा मुंडा आपल्याला इथे घ्यायचा नाही.
बघा कुठला मुंडा मी कटिंग करते आहे, जो खोल मुंडा आहे तोच कटिंग करायचा आहे, वरचा मुंडा करायचा नाही.
तर बघा जो खोल मुंडा आहे तोच कटिंग करायचा आहे, पाठीमागच्या भागाचा मुंडा कटिंग करायचा नाही.
जो खोल मुंडा आहे तो पुढच्या साईडला येतो आणि हा आपला पुढचाच भाग आहे, म्हणून जो खोल मुंडा आहे तोच कटिंग करायचा आहे.
तर या पद्धतीने पुढच्या साईडचा जो मुंडा आहे तो आपण इथं कटिंग करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण इथं कटिंग करून घेतला.
या पद्धतीने आपण कटिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आता काय करायचं, आपला हा गळ्याचा जो आकार आहे तोही कटिंग करायचा.
त्याच्यानंतर इथे गळ्याचा आकार सुद्धा कटिंग करून घेऊया. तर इथे बघा गळ्याला तुम्हाला जो आवडेल तो शेप सुद्धा तुम्ही इथं देऊ शकता.
आणि हा इथं जर गळ्याचा आकार तुम्हाला वेगळा कुठलाही द्यायचा असेल, म्हणजे त्रिकोणी, पंचकोनी, आणखी कुठला, तर तो तुम्ही इथं देऊ शकता.
मी सिंपल गोलाकारच दिलेला आहे, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही नक्की द्या. तर इथे बघा मध्ये कट देऊन दोन्ही भाग सेपरेट करून घेऊयात या पद्धतीने.
तर इथे मध्ये कट देऊन दोन्ही भाग आपण सेपरेट करून घेऊया.
आणि इथे बघा आता आपण जे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं ते इथं कटिंग करून जाणार आहे.
त्याच्यानंतर आता बघा प्रिन्स कटोरीचा भागही कटिंग करून वेगळा करून घेऊया.
आता बघा या पद्धतीने अगोदर प्रिन्स कटोरी कटिंग करून घ्यायची आणि त्याच्यानंतर 1.5 इंच जे एक्स्ट्रा घेतलेलं असतं ते सुद्धा कटिंग करून टाकायचं आहे.
या पद्धतीनं असं कटिंग करून वेगळा करून घ्यायचा. त्याच्यानंतर बघा इथे बघा आपण जे 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं तिथून हे कटिंग करायचं आहे.
तर या पद्धतीने इथे कटिंग करून टाकलेलं आहे.
या पद्धतीने आपला फ्रंट पार्टचं सुद्धा आपलं इथं कटिंग झालं.
तर फ्रंट पार्टचं आपलं कटिंग झालं, बॅक पार्टचं कटिंग झालं, आता बाहीचं कटिंग फक्त राहिलेलं आहे.
तर हा विदाऊट क्रॉस पट्टीचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे विथ बोट नेक ब्लाऊज आहे.
तर आता बाहीच्या कटिंगसाठी सुद्धा काय करायचं बघा, इथं आपलं जे राहिलेलं जे कापड आहे ते घ्यायचं.
त्याच्यानंतर आता बाहीचं आपण कटिंग करणार आहोत. तर बाहीसाठी हे जे कापड आहे ते फोल्ड करून घेणार आहे.
बघा हे राहिलेलं जे कापड आहे ते इथं मी घेतलेलं आहे आणि ते जे कापड आहे ते फोल्ड करून घ्यायचं आहे.
बघा इथं या पद्धतीने असं फोल्ड करायचं. तर कुठे कापड कमी जादा असेल तर ते अगोदर कटिंग करून घ्या, म्हणजे आपण ते मापे टाकताना व्यवस्थित टाकता येतात.
अगोदर एक म्हणजे हे कटिंग करून टाकायचं, नको असलेलं कापड जे आहे ते कटिंग करून टाकायचं.
तर इथं बघा मी असं हे फोल्ड केलेलं आहे कापड.
आणि हे कापड बघा इथं मी फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि उंची एकदा चेक करायची, म्हणजे आपल्याला जेवढी उंची ठेवायची आहे तेवढं कापड पुरतंय का ते.
आणि एकदा उंची चेक करायची, म्हणजे आपली जेवढी बाही आहे तेवढं कापड पुरतंय का ते.
तर इथं मला पुरतंय म्हणून मी आणखी एकदा फोल्ड केलेलं आहे.
तर आणखी एकदा इथं मी फोल्ड केलं, म्हणजे दोन्ही बाही आपल्या एकाच वेळी कटिंग होतील.
तर इथं बघा आता पूर्ण उंची मला ब्लाऊजची 4.5 ठेवायची आहे, म्हणून प्लस 1 इंच मी इथे ॲड करणार आहे.
तर इथं बघा बाहीची उंची 4.5 घ्यायची आहे तयार, प्लस 1 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 5.5 इंचावरती इथं मी मार्किंग करून घेते.
तर 5.5 इंचावरती इथं मी मार्किंग करणार आहे आणि डाऊन 2.25 घेणार आहे. आणि हा जरी बिना अस्तरचा ब्लाऊज असला तरी खालच्या साईडला मी पायपिंग करणार आहे, त्याच्यामुळे 1 इंचच मी प्लस केलेला आहे.
तर हा बिना अस्तरचा जरी ब्लाऊज असला तर खालच्या साईडला मी पायपिंग करणार आहे, त्यामुळे 1च इंच ॲड केलेला आहे. डाऊन 2.25 इंचावरती मी इथं मार्किंग केलं आणि बाहीची जी रुंदी आहे ती 8.5 घेणार आहे, म्हणजे 7.5 ते 8.5 अशी 1 इंचाची लाईन ड्रॉ करणार आहे.
जर तुम्हाला पायपिंग करायचं नसेल, पट्टी करायची असेल तर 1.5 इंच तुम्ही पूर्ण उंचीमध्ये ॲड करा. तर बाहीची जी रुंदी असते ती आपली जेवढं पण छातीमाप आहे त्याचा चौथा असतो तेवढी बाहीची रुंदी घ्यायची असते, म्हणून इथं मी 8.5 घेतलेली आहे.
तर बाहीची जी रुंदी असते ती आपला जेवढा छाती मापाचा चौथा आहे तेवढी बाहीची रुंदी घ्यायची असते.
आणि हे 2 पॉईंट एकमेकांना इथं मी जोडून घेत आहे या पद्धतीने.
तर इथून हे 2 पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत.
तर इथं बघा खालच्या साईडला बरोबर असं लाईन ड्रॉ करून घेते आहे अशी.
इथून खाली आहे अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि इथे बघा आतल्या साईडला 1 इंचावरती तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा.
आणि इथं आतल्या साईडला तिरकी जी लाईन आहे ती 1 इंचावरती मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे.
आणि त्याच्यानंतर आता बघा इथून इथून इथंपर्यंत या पॉईंटचे समान 3 भाग करायचे आहेत.
तर इथून या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत समान 3 भाग करायचे आहेत. पहिल्या पॉईंटवरती
अंदाजे 3 भाग करायचे किंवा टेप दुमडून समान 3 भाग केले तरी चालतात. तर इथे बघा अर्ध्या इंचावरती लाईन ड्रॉ करून घेतली आणि इथे पाव इंचावरती लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने.
अर्ध्या इंचावरती लाईन ड्रॉ करायची आहे आणि दुसऱ्या पॉईंटला पाव इंचापर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे पुढच्या बाही म्हणजे पुढच्या मुंड्याचा पाठीमागच्या मुंड्याचा.
आणि बाहीचे आकार देऊन घ्यायचे आहेत. सर्वात पहिल्यांदा पाठीमागच्या मुंड्याचा बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर हा झाला पाठीमागच्या मुंड्याचा आकार.
आणि त्याच्यानंतर इथे बघा मध्य केला मी अर्ध्या इंचाचा आपण, आणि इथून बरोबर असं पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो काढून घ्यायचा आहे या पद्धतीने.
आणि इथं मध्य करायचा आहे अर्धा इंचाचा, म्हणजे पाव पाव इंचाचे 2 भाग तयार होतील. आणि तिथून सरळ आकार काढत खाली पाव इंचातून इकडे जोडायचा आहे. हा पुढच्या मुंड्याचा आकार झाला.
तर आता हे आपण कटिंग करून घेऊया.
तर इथं बाहीचं पूर्ण मार्किंग तयार झालेलं आहे.
तर बाहीचं मार्किंग इथं कंप्लीट झालेलं आहे.
हा सुद्धा आकार या पद्धतीने तुम्ही जर मापे टाकली तर हा सुद्धा आकार तुम्हाला सहज येईल, म्हणजे माझ्या या पद्धतीने.
द्यायचा आहे.
तर या पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे.
तर इथं बघा आपलं बाहीचं कटिंग हे करून झालेला आहे.
तर पुढच्या मुंड्याचा जो आकार आहे तो बाही ओपन केल्यानंतरच कटिंग करायचा आहे.
मध्ये कट द्यायचा आणि बाही ओपन केल्यानंतरच मग पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे.
तर मध्यावरती एक छोटासा कट देऊन घ्या, म्हणजे बाही जोडताना प्रॉब्लेम येणार नाही.
म्हणजे पुढच्या मुंड्याचं बाही दुमडलेली असताना पुढच्या मुंड्याचं कटिंग करायचं नाही.
तर बाही जी आहे ती ओपन केल्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो कटिंग करायचा आहे. तर त्याच्यानंतर खालच्या साईडला मध्ये कट देऊन बाही जे आहे दोन बाही सेपरेट करून घ्यायच्या.
तर ओपन केल्यानंतरच आणि मध्ये कट देऊन दोन्ही बाही सेपरेट करून घ्यायचे आहे.
या पद्धतीने चार भागामध्ये आपलं प्रिन्स कट विथ बोट नेक गळा ब्लाऊजचं कटिंग आपलं इथं डायरेक्ट कपड्यावरती तयार झालेले आहे.
या पद्धतीने चार भागामध्ये आपलं prince cut blouse with boat neck ब्लाऊजचं कटिंग इथं झालेलं आहे. तर चारही भाग तुम्हाला मी दाखवते.
तर कसा वाटला व्हिडिओ?
तर कसा वाटला व्हिडिओ?
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर खूप सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करा आणि ब्लाऊज कसा शिवून तयार झाला ते मला कमेंटमध्ये सांगा.
सोप्या पद्धती तुम्हाला मी इथं सांगितलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की या पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करा.
तर इथं बघा चार भाग तुम्हाला दाखवते.
बघा इथं चार भागामध्ये आपलं इथं कटिंग तयार झालेलं आहे.
या पद्धतीने
अगदी चार भागामध्ये होतं आणि सोपी मापे तुम्हाला मी इथं सांगितलेली आहेत.
चार भागामध्ये prince cut blouse with boat neck blouse cutting इथं आपण केलेला आहे.
तर बघा वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.